आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या ह्या आणखीन दोन मागण्या मान्य होणार वीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मोठी भेट मिळणार असे वृत्त हाती आले आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या गेल्या काही दिवसापासूनच्या दोन प्रलंबित मागण्या आगामी काळात पूर्ण होणार आहेत. सातव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. जर तुम्ही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी राज्य शासकीय सेवेत सेवा देत असेल तर तुमच्यासाठी आजची ही बातमी फारच कामाची ठरणार आहे. कारण की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन प्रलंबित मागण्या आगामी काळात पूर्ण होतील असे वृत्त हाती येत आहे. यातील एक मागणी ही पुढील महिन्यात पूर्ण होईल, तर दुसऱ्या मागणीबाबत आगामी काळात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार. केंद्रातील सरकारने मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका केला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ दिल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित केला जाणार आहे. खरे तर देशातील विविध राज्यांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, तामिळनाडू या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच सुधारित करण्यात आला असून आता महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित होईल अशा अशी आशा आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका असून यामध्ये आणखीन दोन टक्क्यांनी वाढ होणार आहे आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. पुढील महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात याबाबतचा अधिकृत निर्णय निर निर्गमित होऊ शकतो असा सुद्धा दावा केला जातो आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याचे जानेवारीपासूनची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. सेवानिवृत्तीचे वयसुद्धा वाढवले जाणार. सध्या महाराष्ट्र राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे इतके आहे, तर दुसरीकडे ड संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्षे इतके आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांबाबत बोलायचं झालं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष एवढे आहे आणि देशातील जवळपास पंचवीसहून अधिक राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्षे इतके आहे. ह्यामुळे राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वयसुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर साठ वर्षे एवढे झाले पाहिजे अशी मागणी उपस्थित केली जात आहे. ही महत्त्वाची बाब अशी आहे की गेल्या शिंदे सरकारच्या काळात ह्या मागणीवर सकारात्मक निर्णय होईल असे आश्वासन देण्यात आले होते.
एवढेच नाही तर ह्या संदर्भातला प्रस्तावसुद्धा रेडी झाला असल्याचे बोलले जात होते. मात्र सदर प्रस्तावाला काही लोकांनी विरोध दाखवला आणि ह्याचमुळे संदर् संदर्भातील सकारात्मक निर्णय होऊ शकला नाही. परंतु आगामी काळात राज्य सरकार कर्मचाऱ्यांची ही मोठी मागणी पूर्ण हो होऊ शकते असा विश्वास व्यक्त होत आहे. ह्यामुळे खरंच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण होणार का हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे.